वाशिम जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या एकबुर्जी प्रकल्पात केवळ दहा टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दहा दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत.
दहा दिवसांनी नळ येतात. आलेलं पाणी साठवून ठेवल्यानंतर ते अतिशय आरोग्यास हानिकारक आहे हे आम्ही समजू शकतो. पाण्याचं स्टोरेज कमी पडते. दहा दिवस पाणी साठवून ठेवण्यासाठी आम्हाला कसरत करावी लागते. आम्ही कामं करायची की नुसतं पाणी भरायचं? नळ आले त्या दिवशी करंटही जातो आणि लाईन गेल्यामुळे परत पाणी भेटत नाही. टँकर महाग आहेत. अशा परिस्थितीत सर्वसामान्यांनी काय करायचं हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. नगरपालिकेने यासाठी उपाययोजना निश्चितच केल्या पाहिजे.
एप्रिल महिन्यात चालू आहे, आणखीन पुढे दोन महिने काढणं आहे, तर आ, पुढे काय करायचं आम्ही? असं एक गृहिणी म्हणून मला असं वाटते की बा जर पाणी जर न नगर परिषद थ्रू नाही नसेल, या धरणात पाणी नसेल, काही अडचण असेल तर शासनाने कुठून तरी टँकर आणून या कुठून तरी पाईपलाईन करून या आपल्या वाशिमला पाणी पुरवठा करावे.
याच्या पुढे आमचं नियोजन आहे की ज्या गावातल्या काही विहिरी आहेत का हातपंप असतील दुरुस्त करून घेऊन आलो आणि जुन्या ज्या विहिरी होत्या त्या विहिरी पण आम्ही त्यातला गाळ काढून त्या पण कार्यान्वित करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर माझं लोकांना असं आव्हान राहील की पाण्याचा कमीत कमी वापर करावा आणि पाणी जपून वापरलं तर आपल्याला दोन महिने पुरेल इतकं इतका पाणीसाठा आपल्याकडे आज रोजी आहे.
त्यामुळे पाणी टंचाईचं हे सत्र हळूहळू राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी दिसायला लागलं.